सर्व Anganwadi ताईंचे आपल्या Rice Together या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आपण बाल शिक्षण सेवांतर्गत प्रमाणपत्र अभ्यासक्रम अभ्यासित आहोत. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बाल शिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रम सेवांतर्गत ब्लेंडेड कोर्स हा Anganwadi ताईंसाठी असलेला कोर्स आहे. आतापर्यंत आपण घटक संच नऊ मधील पहिला घटक यापर्यंत प्रश्नमंजुषा सोडवलेली होती. आता आपण घटक संच नऊ मधील दुसरा घटक आहे पालक सभा व कार्यशाळा यावरील प्रश्नमंजुषा अभ्यासणार आहोत. प्रश्नमंजुषा सोडवण्यापूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, आपल्या इतर Anganwadi ताईंना सुद्धा शेअर करत चला. चला तर मग प्रश्नमंजुषेवर क्लिक करूया. आता आपण अटेम्प्ट क्विज नऊ यावर क्लिक करणार आहोत. आपल्यासमोर प्रश्नमंजुषा ओपन झालेली आहे. या प्रश्नमंजुषेमध्ये एकूण एकच प्रश्न देण्यात आलेला आहे. चला तर मग तो बघूया काय आहे तो प्रश्न. तर मुलाच्या वाढीच्या टप्प्यावर कुटुंब आणि Anganwadi हे जर एकत्र आले तर मुलाचा विकास अधिक चांगल्या पद्धतीने होऊ शकतो, कारण ऑप्शन क्रमांक एक, मुलांच्या विकासासाठी आवश्यक असलेल्या कृती उपक्रमांमध्ये पालकांची मदत घेता येऊ शकते. दोन, Anganwadi बरोबरच घरातही मुलांचं शिक्षण खूप चांगल्या प्रकारे होऊ शकतं. तीन, मुलांच्या विकासाचे टप्पे समजायला पालकांना मदत होते. आणि चार, वरील सर्व प्रया वरील सर्व प्रकारे. वरचे जे तीन ऑप्शन देण्यात आलेले आहेत हे वरील सर्व त्याच्यामध्ये आहेत असं ऑप्शन क्रमांक चार म्हणते. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, वरील सर्व प्रकारे. चला तर मग आपण ऑप्शन क्रमांक चार वर क्लिक करूया. यानंतर आपण सबमिट करूया. उत्तर सेव्ह केले आहे. चला तर मग आता सबमिट ऑल अँड फिनिशवर क्लिक करूया. त्यानंतर सबमिटवर क्लिक करूया. सकाळी सकाळी लवकर जर तुम्ही ॲप ओपन करून प्रश्नमंजुषा सोडवली तर नेटवर्क इश्यू येत नाही.
आपल्या प्रश्नाचा रिव्ह्यू आलेला आहे. बघूया आपण आपल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर आहे किंवा नाही. तर बघा, वन आउट ऑफ वन. आपल्या प्रश्नाचे उत्तर अगदी बरोबर दाखवण्यात आलेले आहे. अरे वा, खूप छान. चला पुढे जाऊया. अशा प्रकारे त्यांनी आपल्याला शेरासुद्धा दिलेला आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत मी घेऊन येत असतो, त्यामुळे माझ्या मेहनतीला फळ म्हणून आपण व्हिडिओला एक लाईक करूया. आपल्या इतर सहकाऱ्यांसोबत शेअर करत चला. धन्यवाद.